मित्रांनो, ही गोष्ट आहे माझी आणि माझ्या आईची. माझ्या आईचं नाव मनीषा आहे. ती आता अडतीस वर्षाची आहे. तिची हाईट पाच फूट आहे. साईज चौ चौतीस तीस चौतीस आहे. एकदम मेंटेन. घरगुती काम करून ती घरात नाईटी घालते. त्याच्या आत काहीच घालत नाही. तिला काम करताना बसताना मी लपून छपून बघायचो म्हणजे दिसायचं डायरेक्ट. घरात ती आणि मीच असायचो. ती माझ्यासोबत खूप फ्रेंडली होती. आम्ही दोघं भरपूर वेळा एकमेकांना मिठी मारायचो. ती माझ्या गालावर पापी घ्यायची. मला आणि आईला जायचं होतं लग्नाला. आई मला माझी प्रेमिकासारखी वाटू लागली होती. मला तिला एक एक माणसासारखं प्रेम करायचं होतं, जवायचं होतं मनसोक्त. पण डायरेक्ट मी कसं ते पाऊल उचलणार? आईच्या मनात काय आहे कसं कळणार? कळलं नाही तर म्हणून मी नेहमी थांबायचो. एकदा एरियातल्या लोक लग्नाला आम्हाला दोघांना जायचं होतं बसमधून. पप्पा नाही आले. आम्ही सर्वात लेट गेल्यामुळे आम्हाला मागची सीट मिळाली. आई तयार होऊन मेकअप वगैरे करून आली होती. मी तिलाच बघत होतो सारखी. ती म्हण म्हणाली काय बघतोयस? मी म्हणलो तू नवरी वाटतेस, लय छान तयार झाली आहेस. बसमध्ये कसं हवा आवाजामुळे मागच्या मा पुढच्यांना काही ऐकू येत नव्हतं. मी आईच्या कानात बोलायला बोलायला गेलो आणि गालावर पापी घेतली. ती काही बोलली नाही. मी तिच्या हातात हात घालून खांद्यावर डोकं ठेवून झोपलो. मी सारखं खाली सरकत होतो त्या म्हणून तिने मला तिच्या मांडीवर झोपवलं आणि पदर टाकला. आता मला तिचे आंबे तोंडावर लागायला लागायला लागले होते. धक्का लागायचा मला. मला राहवलं नाही. मी तोंड उघडून आंब्यांवर आंब्यां आंब्यांना ब्लाऊजवरूनच लहान पोरांसारखं चोखू लागलो. तर ती दचकली. मला बोलली असं काय करतोयस? मी म्हण मी पण मस्तीच्या मूडमध्ये होतो. दोन तीन वेळा ती नको करू बोलली तरी मी मस्त तसंच करत होतो. आता ती काही बोलत नव्हती. मी मुद्दामून माझ्या तोंडात मम्मे द्यायला लागली होती. मी तिचा एक मम्मा कचाकच चावला तर तिने ती मला ओरडली आणि उठवलं. आम्ही मंडपात बसलो होतो असंच. आई दुसऱ्या बायकांच्या चुगल्या माझ्यासमोर करत होती. नवरी आली स्टेजवर. आई म्हणाली केवढी सुंदर आहे ना? मी म्हणालो तुझ्यापेक्षा तर नाही ना? तर ती लाजली. काही नाही, काहीही बोलतोस तू. तुला पण अशीच सुंदर बायको असणार. तुला कशी हवी सांग, इथे आवडते का बघ एखादी. तुझा साखरपुडा उरकून टाकू लाग लगेचच जाता जाता. मी आईचा हात पकडला आणि म्हणालो तुझ्यासारखी हवी आहे सेम. मला तूच हवी आहेस. आईला कळालं आज काय मी तिला झवल्याशिवाय सोडणार नाही. ती म्हणाली, मी म्हातारी झालीय आता. तुला नाही तुला जवान बघू आपण. तुला नाही शोभणार. मी म्हणालो, तू म्हातारी नाही जवान आहेस अजून. आई आता मोठी खूप साऱ्या मूडमध्ये आली होती. हो का? तुला असं वाटतं का? काय खास आहे माझ्यात? मी तिला एकदम झाडावर चढवलं. गरम केलं. जेवण झालं. आम्ही बसलो होतो मंडपात. लग्न लागल्यावर लाग लग्न लागणार होतं. तिथं मुहूर्ताची सोय नव्हती. आईला लघवीला जायचं होतं. मुतायची सोय नव्हती. त्यामुळे आईला लघवीला जायचं होतं. आम्ही दोघं असंच स्टेजच्या मागे शेतात चालत चालत गेलो. एका झाडाखाली थांबलो. आई म्हणाली, थांब इथं कोण नाही येणार. मी इथं मी इथं करते, तू लक्ष ठेव. मी पाठ करून उभा होतो. आई मुतायला सुरू झाली. फिसफिस आवाज. काय फोर्स होता मुताचा. जणू एकदम भर पाणी सोडतीय. मला राहवलं नाही. गेलो मी पलटलो. आईने साडी वर करून पाय फाकवून बसली होती. पुच्चीवर केस होते. आतून फिसफिस फवारा बाहेर पडत होता. मला सारखं पाणी येत होतं. तिने मला बघितलं आणि म्हणाली, अरे नालायका, इकडे काय बघतोयस? पुढे लक्ष दे. मग मी पलटलो. आईची पुच्ची बघून माझं माझ्या मनात कसं तरी झालं होतं. आम्ही जाताना ती मी म्हणालो, आई तू खरंच लय सुंदर आहेस गं. पप्पा लय नशीबवान आहेत, त्यांना तू भेटलीयस. आईला कळालं मी आईच्या पुच्चीबद्दल बोलतोय. ती म्हणाली, हो राहू दे, चल आता पुढे. जाताना आम्ही त्याच सीटवर बसलो. मी माझा हात आईच्या मांडीवर ठेवून फिरवत होतो. जाताना अंधार होता. रस्त्यात कोणाला काही दिसत नव्हतं. सगळे थकले होते, पेंगले होते. मी आईच्या मांडीवर झोपलो आणि हाताने आंबे पकडून दाबू लागलो. आई माझा हात थांबू लांब करू लागली, पण काही बोलत नव्हती. नुसती डोळे मोठे करून बघायची. मग मी परत चोखू लागलो. यावेळेस आई काही बोलत नव्हती. मी म्हणालो आईला, उघड ना, मला प्यायचंय. तर तिने इकडे तिकडे बघितलं आणि ब्लाऊजवर पदर तसाच होता आणि हात घालून आतून बट उघड बटणं उघडली. मस्त गोरे गोरे आंबे. जरासे गमले होते ते. मी पाहिलं, सगळा घाम चाटला. मग मनुका तोंडात घेऊन लहान पोरासारखं दूध पिऊ लागलो. ती पाय हलवत होती. पदरात हात घालून माझं डोकं कुरवाळत होती. माझा बुल्ला ताटला होता. तिने आहेरात दिलेला टॉवेल त्यावर टाकला आणि त्यावर त्यामुळे कोणाला कळू नये म्हणून. आणि मी मनसोक्त दोन तासभर तिचं दूध प्यायलो. जशी बस एरियात आली, आईने मला उठवलं आणि ब्लाऊजची बटणं लावली. आईने माझी नजर आईला माझी नजर मिळेना झाली. मला त्या नजरेत आई एक बाई दिसत होती. मला जिला जवायचं होतं. आम्ही दोघं एकमेकांना बघत होतो. जसं आम्ही एकमेकांच्या आश आशिक आहोत, लवर्स आहोत असं.
घरी गेलो. पप्पा आले नव्हते अजून. आम्ही लग्नाला जाणार होतो म्हणून बाहेर पार्टी करत होते. खाऊन पिऊन येणार होते हे मला माहीत नव्हतं. मी माझ्या मी माझ्या खोलीत बसलो होतो. आई आली आणि म्हणाली, पप्पांना यायला खूप उशीर आहे. पहिले मला काही कळालं नाही का सांगतेय ते. मी म्हटलं, ठीक आहे. ती मग ती मग गेली तिच्या खोलीत. मग माझी ट्यूबलाईट पेटली. मी गेलो तर ती साडी काढत होती. पेटीकोट आणि ब्लाऊजवर होती. मी मागून गेलो आणि पकडलं. आई मानेवर पाप आणि मानेवर पापी घ्यायला लागलो. ती आई काहीच बोलत नव्हती. आई आईने ब्लाऊजचे बटन उघडले आणि ब्लाऊज काढला आणि आईचे हात वर केले आणि बगल चाटू लागलो. तिने एका हाताने माझं डोकं पकडलं आणि बगल चाटवू लागली. असं दोन्ही साईडचे झा झाल्यावर मी आंबे सगळे पहिले चाटून घेतले आणि मग चोखू लागलो. तिने माझा शर्ट काढला, पॅन्टचा हुक सोडला, चैन खाली खेचली आणि चड्डीवरूनच बुल्ला पकडला. ती म्हणाली, अरे तुझे तुझा तर लय मोठा आहे. तिच्या तोंडून असे ऐकून मला जोश आला. म्हटलं, आई तुला आज मी लय मजा देणार आहे. सोडणार नाही तुला अजिबात. ती पण हसली. मी आईचा पेटीकोट सोडला आणि माझ्यासमोर तिला नागडी उभी केली. मी पण नागडा झालो. दोघं एकमेकांवर नागडे हो अंग घासू लागलो. मग मी तसाच उचलला आणि खाटावर झोपवलं आणि वर चढलो. परत दो दोन्ही हात वर करून बगलपासून चाटायला चालू केलं. मग बॉल, मग बेंबी चाटवली. खाली आलो. पहिले जांघा चाटल्या दोन्ही आणि वर वर येत पुच्चीला जीभ लावली. बाहेर दाणा टाहा लटकत होता. तोंडात घेऊन चोखू लागलो. आई उठून गांड वर करून उचलून तोंडाला पुच्ची लावत होती. नुसती आ आ करत होती. कुठून शिकलास हे सगळं? आह कर, करत राहा, थांबू नकोस. आईच्या पुच्चीचा पुच्चीला पाणी सुटलं होतं. वेगळीच टेस्ट येत होत येत होती. मी जिभेने चाटून चाटून पाणी पित होतो. आई म्हणाली, आ चाट ना अजून, पी तुझ्या आईचं पाणी. आह. मग मी आईचे पाय वर केले आणि गांड फाकवून गांडीत जीभ घातली. आई म्हणाली, आ घाल आत घाल अजून, चाट तू, लय छान चाटतोयस. आ मध्ये जीभ लाव, मध्ये जीभ टाक, चाट माझी गांड. मी कधी तर कधी तर आईने हाताने गांड फाकवली आणि मी चाटताना बाबू मला मजा येते, आवडलं मला. मी परत चाटायला लागलो. मग मी माझा बुल्ला हातात घेऊन आईकडे बघितलं आणि तिला समजलं. उठून माझ्या बुल्ल्याकडे झोपली. हातात घेऊन चोळू लागली. म्हणाली, बाबू लय मोठा आहे रे तुझा बुल्ला, मला भीती वाटतीये. एवढा मी बघितला नाही कधीच. मी गांडीवर फटका मारला. म्हणालो, अगं माझी प्यारी आई, आता तुला याची सवय करून घ्यायची बघ, घाबरू नकोस. आई माझा बुल्ला चोळत होती. मी म्हणालो, फक्त बसशील का? मी एवढं गांड पुच्ची चाटली तर तुझी. तर ती माझ्याकडे डोळे मोठे करून बघायला लागली. मला झोपवलं, केस बांधले आणि सुपडा मागे करून तोंडात घेतला.
मी केस पकडून बुल्ला पार घासापर्यंत घालत होतो. कदाचित पहिले कधी घेतला नसेल म्हणून मी थांबवलं. आई झोपली. पुच्ची खाजवत म्हणाली, चल ये पटकन वर, पप्पा येतील कधीपण. उगाच काही व्हायला नको. मी बुल्ला लावला पुच्चीला आणि धक्का मारला. आई बुल्ला बाहेर काढू लागली. लय टाईट होती आईची पुच्ची. मग तेल आणलं. तेल घेऊन आलो आणि बुल्ल्यावर लावलं. पुच्चीला लावलं आणि टाकू लागलो हळूहळू. अर्धा गेला होता. आई त्याच त्यातच स्वतःचे मनुके चोळत होती. नुसती आ करत होती. मी आईला मिठी मारली आणि तोंडात तोंड दिलं आणि खाली पूर्ण लवडा आत बाहेर करू लागलो. ती ओरडत होती पण आवाज तोंडातल्या तोंडात दाबत गेला होता. आता आईला मजा येत होती. ती आई स्वतःहून उडवून घेत होती. मी कथा मी खाटच्या कोपऱ्या कोपऱ्याचा दांड्याला पकडून बसवलं आणि मागून गांडीखालून बुल्ला आत घालू लागलो. कचकच आवाज येत होता. धक्का मारला की आई दांड्याला पकडून वर यायची. काढला की खाली. मग डॉगी बनवलं. केस सोडले, केस पकडले आणि पचपच झवू लागलो. आई नुसती आ आ करत होती. थांबू नकोस, आ काय करतोयस तू, खूप मजा येतेय, मार अजून जोरात मार. उठली आणि मला टेकली. माझा हात घेऊन मम्म्यांवर ठेवला आणि चोळायला लागली होती. तसाच झवता झवता मी आत पाणी सोडलं. आम्ही दोघं असेच पडून होतो एकमेकांवर. आईच्या डोळ्यात शांती होती. ती जसं काय लय दिवसांनी झवली होती. ती मला बघून हसली. म्हणाली, मी तुझी बायको व्हायला तयार आहे. मी आईच्या गांडीवर फटका मारला. म्हणालो, नाही, तू आईच म्हणून बरी आहेस माझी, बायको नको. आणि केस पकडून तोंडात तोंड टाकलं आणि पापी घेतली होती की दरवाजा दरवाजा वाजला. मी तसंच नागडा माझ्या खोलीत कपडे घालून आलो. आईने नाईटी टाकली आणि दार उघडलं. पप्पा जरा सो ढोसून आलते त्यामुळे नशेत होते. त्यांना काही कळालं नाही आणि झोपले. नंतर मी आईला सर्रास झवू लागलो. एके दिवशी मी माझ्या आईशी लग्न लग्नच केलं. मला बायको म्हणून जवायला लावलं तिने मला. तर मित्रांनो, ही कशी वाटली ही स्टोरी नक्की कळवा आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.